मंगरुळपीर येथील ग्रामीण रुग्णालयाची दुरावस्था. थोडक्यात सांगायचे झाले तर पाण्यात रुग्ण तसेच डॉक्टरांच्या खोल्याही झाल्यात ओल्या. भर पावसात आजारी असतानाही आमच्या प्रतिनिधींनी रुग्णालयाचा घेतला आढावा. विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांची रुग्णालयाची विशेष अपडेट बातमी पूर्ण अवश्य बघा. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. मंगरुळपीर तालुक्यातील तसेच शहरी म्हणजे ग्रामीण रुग्णालय गोरगरीब जनतेकरिता, शेतकरी शेतमजुराकरिता, सामान्य नागरिकांकरिता आपले रुग्णालय म्हणजेच ग्रामीण रुग्णालय. आणि त्याच ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णाच्या जीवाशी होत आहे खेळ. छोट्या छोट्या बाळांच्या लसीकरणासाठी पण नाही राहिली आहे तेथे सुरक्षित जागा. दोन दिवसाच्या थोडक्याच पावसामुळे झाले आहे रुग्णालय आणि रुग्णालयातील रुग्णांचे हाल. ज्या ठिकाणी रुग्ण आपला उपचार करण्यासाठी येतात त्या ठिकाणी येऊन त्यांना उपचार न मिळता त्यांची परिस्थिती हालाकीची आणि बिकट होत जात आहे. आलेला रुग्ण दुरुस्त होऊन जाण्याच्या ऐवजी तो जास्तच आजारी पडून जात आहे. याचं कारण म्हणजे येथे निकृष्ट दर्जाचे काम शासन प्रशासन देईल का याकडे लक्ष, जनतेच्या जीवाशी होत असलेल्या खेळाची घेईल का कोणी दखल? ना योग्य रस्ता, ना योग्य लसीकरण, ना योग्य पिण्यास पाणी, ना योग्य उभे राहण्यास सहारा. हे आहे मंगरुळपीर ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती. येथे येणारा सरकारी निधी पैसा गेला तर गेला कुठे? कोणाच्या घशामध्ये उतरला हा जनतेचा पैसा? शासन प्रशासनाला आमचा आणि जनतेचा ग्रहण प्रश्न. म्हणूनच आम्ही सरकारला वारंवार सांगतो की सुनो सरकार सुनो. पुढील व्हिडिओ अवश्य बघा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Maharashtra news twenty four live विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मंगरुळपीर तालुक्यामधील ग्रामीण रुग्णालयामध्ये. तुम्ही बघताय की या ग्रामीण रुग्णालयाची जी हालत आहे ती कशी झालेली आहे. या छोट्याशा पावसाने या ग्रामीण रुग्णालयामध्ये सर्व रूम गळत आहेत आणि रस्त्याची अवस्था बघा आमच्या माध्यमामधून. चला तर मग आम्ही तुम्हाला दाखवतो रस्ता. तर हे बघा, या ग्रामीण रुग्णालयामध्ये स्टार्टलाच असे एवढे खड्डे पडलेले आहेत की इथं जर समजा लहान बाळ किंवा मग डिलिव्हरीचा पेशंट जर घेऊन आला असेल तर हा प्रथमतः याच ठिकाणी त्याची काय अवस्था होईल बघू शकता तुम्ही. तर चला तर मग आमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. हे हा हा या ग्रामीण रुग्णालयाचा रस्ता आहे बघा. या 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 रुग्णालयाची अवस्था बघा. हा हा बघा, इथे एवढा मोठा खड्डा खड्डा साचलेला आहे. या ठिकाणी एखादी टू व्हीलर जर लेडीज वगैरे घेऊन आली तर इथेच स्लिप होऊ शकते. या तर मग आमच्या माध्यमामधून बघा या ग्रामीण रुग्णालयाचा रस्ता की जे रस्त्या रस्त्यावर जे सिमेंट टाकलं होतं, आता सिमेंटाचा रस्ता आहे. हे बघा, पूर्ण जे गज आहेत या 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 रस्त्याचे जे पूर्ण गज आहेत ते सर्व वर आलेले आहेत. तर इथे जर समजा कदाचित अंधारामध्ये जर एखादा जर रुग्ण इथून जात असला, पायी जात असला, सर्वांजवळच गाड्या वगैरे नसतात, पायी जर जात असला तर तुम्ही बघू शकता याची काय कंडिशन होईल. तर हा जो जनतेचा जो आलेला जो ज- जनता अ, जे टॅक्स भरते आणि त्या टॅक्सनीच जो निधी देतात अ, की या दुरुस्ती करण्यासाठी किंवा मग अ, शोभीकरणासाठी, तर हा पूर्ण फ्लॉप झालेला आहे इथं. तर हा कुणाच्या घशात गेलाय, हा निधी कोणाच्या घशात गेलाय आणि अ, इथं असं निकृष्ट दर्जाचं काम केलं ते पण ग्रामीण रुग्णालयामध्ये, हा एक खूप मोठा प्रश्नच आहे. इथं रुग्ण चांगले होत नाहीत तर रुग्णाच्या जीवाशी पूर्णपणे खेळ होत आहे हा दिसून येत आहे. बघा तर आमच्या माध्यमातून तुम्ही अ, बघू शकता. ना, त- बघा या रुग्णालयाची परिस्थिती काय आहे या तर आमच्या माध्यमाच्या माध्यमामधून तुम्हाला दाखवत आहोत. तर इथे अ, इथे अ, सध्या हे सगळे जे पेशंट आहेत हे हे सगळे पेशंट बाहेर अ, उभे आहेत. या सर्व पेशंटची ट्रीटमेंट जी आहे ही बाहेर चालू आहे. त्याचं कारण काय आहे आमच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. तर अ, चला तर मग बघूया आपण. ही आहे अ, इ- इथे इथे जे आहे हा पूर्ण मेडि-, मेडिसिनचा स्टॉक ठेवलेला आहे आणि बघताय तुम्ही की ही जी रूम आहे ही पूर्णपणे रूम गळत आहे. या पा-, या रूम मध्ये पूर्णपणे अ, पाणी साचलेले आहे. तर यांचे जे मेडिसिन आहेत हे मेडिसिन पण अ, सध्याच्या कंडिशन मध्ये ज्या ठिकाणी गळत नाहीत हातूर मातूर छो-, छोट्याशा ठिकाणी यांनी ठेवलेले आहेत. तर बघा तर तुम्ही या, या, अ, जे, अ, ज्या ठिकाणी मानवी जीवन वाचवलं जातं, ज्या ठिकाणी मानवी जीवनाला जे तळागाळामधील लोक आहेत या लोकांना कुठेतरी, अ, एक असा सहारा असतोय की बाबा आपल्या घरामधला जो व्यक्ती आहे तो व्यक्ती बिमारीने तड-, तडफडत आहे तर, अ, त्याला वाचवण्यासाठी इथे आणण्यात येत आहे. तर बघा तुम्ही ही, ही कंडिशन काय आहे. तर आता आपण, अ, जाऊया, अ, लसीकरण, ज्या ठिकाणी छोट्या छोट्या बाळाचं लसीकरण आहे. तर चला तर आमच्या माध्यमाला दाखव, आमच्या माध्यमामधून तुम्हाला बघायचं आहे की लसीकरणची कंडिशन काय आहे. तर हा लसीकरण विभाग आहे. बघताय तुम्ही इथे लसीकरण विभाग छोट्या मुलांचा किती रिस्की काम असतंय की छोटे जे मुलं आहेत बघा आमच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. हे, हे यांचे टेबल बघा कसे आहेत. हे, हे बघा टेबलवर पूर्णपणे पाणी साचलेलं आहे. इथं मेडिसिन आहेत. तर याचं जर इन्फेक्शन झालं तर याची रिस्पॉन्सिबिलिटी कुणाची राहणार आहे? काय करतंय गव्हर्नमेंट, काय करतंय? छोट्या छोट्या बाळाच्या जीवाशी खेळत आहे गव्हर्नमेंट. यांना हे राईट्स आहेत का? छोट्या छोट्या बाळांच्या जीवनाशी खेळण्याचे राईट्स यांचे आहेत का? बघा तुम्ही हे टेबल जे आहे हे या टेबलवर पूर्णपणे पाणी साचलेलं आहे. हे ही जी खुर्ची आहे ही पूर्ण ओली झालेली आहे. हा जो जनतेचा पैसा आहे या जनतेच्या पैशाची पूर्णपणे इथं नासाडी झालेली दिसत आहे. बघा तुम्ही ही, ही कंडिशन बघा. हे, हे गव्हर्नमेंट हॉस्पिटल, ग्रामीण हॉस्पिटल आहे. इथे रुग्णांची सेवा होत, रुग्णांचे रुग्ण इथे बरे होतात की रुग्ण इथे येऊनच बिमार पडतात, हा मो-, खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. चला तर आपण ज्या ठिकाणी लसीकरण चालू आहे त्या परिसरामध्ये जाऊया.
तुम्ही बघताय या या ठिकाणी लसीकरण चालू आहे. तर अ, या, या, या लसीकरण आहे बघा, इथे इथे लसीकरण चालू आहे आणि हा जो परिसर आहे आ- या, या ठिकाणी लसीकरण चालू आहे आणि या परिसरामध्ये बघा इथे एक्झॅक्टली काहीच फवारणी वगैरे काहीच नाही. इथे छोटे बाळ येतात. तर या ठिकाणची जे हवा आहे ही ही कशा तऱ्हेची असेल? हे मंगरुळपीरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये या छोट्याशा थातुरमातुर पावसाने सर्व room all all total room गळत आहेत. तर इथे येणाऱ्या रुग्णाचा इलाज होईल की इथे येऊनच रुग्ण बिमार पड इथे येऊनच चांगले लोक बिमार पडतील? म्हणजे फॉर एक्झाम्पल असं म्हणायचं आहे की रुग्णासोबत आलेले ही रुग्ण होतील. ही कंडिशन सध्या मंगरुळपीर ग्रामीण रुग्णालयाची ही कंडिशन आहे.
Denis Xavier.